सेंट्रल ईस्ट या विभागासाठी मैदानामध्ये उतरताना. अगदी रोज आपण पाहिलं तर सातत्याने या संपूर्ण स्पर्धेमध्ये अनेक सारे पोलीस विभागातील अधिकारी आपल्याला पाहायला मिळतील. अनेक सारे जे आहेत ते महाराष्ट्र मोटर वाहन विभागाचे अधिकारी आपल्याला खेळताना पाहायला मिळतील. या भारत देशाची सुरक्षा अबाधित राहावी, या भारत देशामध्ये अपघातांचं प्रमाण कमीत कमी व्हावं, कमीत कमी म्हणण्यापेक्षा ते शून्य व्हावं, यासाठी सातत्याने प्रयत्नशील राहणारी एक संघटना म्हणजे आपला महाराष्ट्र मोटर वाहन विभाग. आणि त्यांच्यामार्फत सातत्याने या भारताच्या सुरक्षिततेचं इथे एक गॅरंटी घेतली जाते. आज मात्र हे सगळे क्रिकेटच्या या पंढरीच्या निमित्ताने या मैदानावरती आज इथे सगळे आलेले आहेत. ही क्रिकेटची यात्रा, क्रिकेटची जत्रा या सर्व महाराष्ट्र मोटर वाहन विभाग अधिकाऱ्यांसाठी आणि त्याची पहिली मॅच, त्याचा पहिला सामना आपण पाहतोय. जे दोन्ही संघ मुंबईवरून थेट आलेले आहेत, अगदी दीडशे किलोमीटरचा प्रवास पूर्ण करून मुंबई सेंट्रल ईस्ट आणि मुंबई वेस्ट हे दोन संघ आपल्याला पाहायला मिळत आहेत. Batting team Mumbai central team, sir Mumbai central team, एक खेळाडू कॉमेंट्री बॉक्स मध्ये पाठवा प्लीज. कोई भी एक खिलाड़ी कॉम बॉक्स में सर, जो प्लेइंग इलेवन में नहीं रहेगा वो रहेंगे तो बेटर रहेगा. पहिलं षटक घेऊन गोलंदाजीच्या रनवेवरती कोणता गोलंदाज? समाधान. पाहूया समाधान देऊ शकेल का पहिल्या षटकामध्ये संघाला समाधान? कोण करेल पहिला वार? बघायला आहेत सगळे तयार. समाधानचा पहिला चेंडू, स्लोअर बॉल, हलक्या हाताने फॉरवर्ड डिफेन्स, डॉट बॉलने स्पर्धेची सुरुवात झालेली आहे. खेळपट्टीचा अंदाज घेतलाय इथे, मात्र खेळपट्टीचा अभ्यास करायचा प्रयत्न चालू आहे. मात्र इंतजार की घडी खतम, इम्तिहान की घडी आ गई है. दुसरा चेंडू घेऊन पुन्हा एकदा सॅम अर्थात समाधान. ओहो, यावेळेस पहा जोरकस टोला लावण्याचा प्रयत्न होता. यष्टीरक्षकाच्या हातामध्ये चेंडू जाऊन विसावलेला आहे. रखरखत्या उन्हामध्ये या स्पर्धेची खऱ्या अर्थानं सुरुवात झाली, मात्र मंद अशी वाऱ्याची झुळूक अगदी सर्वांच्याच शरीराला स्पर्श करून जाते आणि मनामध्ये मात्र एक वेगळीच तल्लीनता निर्माण होते. दोन चेंडू आपण पाहिले, पहिले जे निर्धाव पद्धतीचे हाताळलेत, सागर अजबे आणि स्वप्नील गवळी ही जोडी मैदानामध्ये उतरले. तर समाधान महानवार गोलंदाजीच्या ट्रॅक वरती पुन्हा एकदा राईट आर्म ओव्हर the विकेटने समाधानचा चेंडू बॅकफुट वरती जाऊन पंच केला आहे आणि गॅप शोधून काढलाय. पहा, अक्षरशः सुईमधून धागा होऊन काढावा त्या पद्धतीचा गॅप कव्हर आणि पॉइंटच्या रिजन मधून काढलेला आहे. पहिला चौकार आलाय सागर अजबेच्या बॅट मधून.
पहिल्या दोन चेंडूवरती फुलर लेंथ, त्यानंतर लेंथ थोडी मागे खेचली आणि शिक्षा. यावेळेस फुलटॉस चेंडू आणि जो हुकला तो संपला. इथे मात्र विकेटचं पतन. एक तेरी एक मेरी, टिट फॉर टॅटचं उत्तर दिलेलं आहे आणि समाधानला मिळालाय पहिला ब्रेक थ्रू, पहिला गडी बाद. प्रणव कुमार नवीन खेळाडू मैदानामध्ये. Thank you D J. चार चेंडूंच्या समाप्तीनंतर चार धावा, एक गडी बाद आणि प्रणव कुमार नवीन खेळाडू मैदानामध्ये दाखल होतोय. प्रणवला देखील वाटलं नसेल इतक्या लवकर मला मैदानात यावं लागेल. एक चौकार मारल्यानंतर चेहऱ्यावरती जे स्मित हास्य आलं होतं सागर आजबे यांच्या, ते हास्य अगदी काही क्षणामध्ये निखळलेलं आहे. चौकार मारल्यानंतर मैदानाच्या बाहेर येताना पाहायला मिळतील. प्रणव नवीन फलंदाज स्ट्राईक वरती असेल. पॉवर प्ले मध्ये पहिलं यश मिळालेलं आहे. पाहूया समाधान पुढच्या चेंडूवरती कशा प्रकारे रणनीती. आता गोलंदाजीचा रनअप आपण पहा, अतिशय मोठा रनअप. या अगोदर अगदी छोट्या रनअपने गोलंदाजी करत होते, आता लांब लचक असा रनअप आपल्याला पाहायला मिळतोय. अगदी रावळपिंडी एक्सप्रेस. नवीन फलंदाज समोर दोनच खेळाडू थर्टी एटच्या बाहेर, दोन्हीही खेळाडू ऑन साइडला पाहायला मिळत आहेत. हा देखील दिशाहीन चेंडू, त्यावरती प्रहार करायचा होता आणि बीमर चेंडू आहे, म्हणजेच घातक चेंडू आहे. नो बॉलचा इशारा असेल पंचांचा. आता मात्र उघडा डोळे पहा नीट, कारण पुढचा चेंडू आहे फ्री हिट. पहा फ्री हिट आहे. स्पर्धा कोणाची आहे तर महाराष्ट्र मोटर वाहन विभागाची आहे आणि फ्री हिट आहे म्हणजेच काय, समोर टोल नाका दिसतोय पण गाडी तपासली जाणार नाहीये. स्वैर फटका मारण्यासाठी पूर्णपणे इथे मात्र स्वातंत्र्य असेल. पाहूया कशा प्रकारे फायदा घेतील स्वप्नील. पहिला चेंडू खेळतील. डान्सिंग डाऊन the track समोरच्या दिशेने अगदी क्षेत्ररक्षक आहे डीप मध्ये तैनात, मात्र त्याला चकवून चेंडू झालाय फरार. चार धावांसाठी मिळेल चौकार. डीजे thank you. जबरदस्त फलंदाजी स्वप्नील गवळी. पहिल्या चेंडूवरती चौकार खेचलेला आहे वाघानं. याही वेळेस मात्र बॅटची घेतली कडा आणि यावेळेस समाधान शिकवलाय स्वप्नीलला धडा. दुसऱ्या विकेटचं पतन. पहिला षटक दहा धावा.